लाडकी बहीण योजना आणि इतर अनेक मोफत सरकारी योजनांचा खर्च महाराष्ट्र सरकारला खूपच महागात पडत असल्याचं आता दिसत आहे. वाढणाऱ्या कर्जाचा खर्च भागवण्यासाठी सरकार आता येत्या अर्थसंकल्पात जनतेवर अतिरिक्त टॅक्सचा लोड देणार आहे. सरकारच्या मोफत योजना आणि सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, त्यासोबत भत्ते याकरता आता निधी उभारण्यासाठी अनेक वेगवेगळ्या पर्यायांचा शोध हा सरकारतर्फे घेण्यात येत आहे. महाराष्ट्राची सरकारची आर्थिक तूट ही आता जवळजवळ दोन लाख कोटींच्या पार गेली आहे. बजेटमध्ये मोफत योजनांसाठी पैसे उभे करण्याचं मोठं आव्हान तर आहेच, पण त्यासोबत आर्थिक तिजोरीतील पंचेचाळीस टक्के रक्कम ही सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी खर्च होत असते. त्याचं देखील मोठं नियोजन सरकारला करावं लागणार आहे. त्यामुळे येत्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र सरकार आपला खर्च भागवण्यासाठी अनेक टॅक्समध्ये वाढ करण्याची आता शक्यता तयार झाली आहे. नुकतंच कॅगने एक अहवाल तयार केला, त्यात महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ही अत्यंत नाजूक असल्यामुळे चिंता व्यक्त केली आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांना येत्या दोन महिन्यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर करायचा आहे. त्यामुळे येत्या अर्थसंकल्पात राज्य सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या ज्या काही मोफत योजना आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्ती वेतन, त्यासोबत आमदारांचा आमदार निधी आणि राज्याचा विकास योजनांसाठी पैसा उभा करण्याचं मोठं आव्हान हे आता सर सरकारपुढे तयार झालेलं असेल. कॅगच्या अहवालानुसार, कॅगने जो अहवाल दिला त्यानुसार राज्य सरकार एकूण उत्पन्नाच्या तेवीस ते पंचवीस टक्केपर्यंत कर्ज घेऊ शकतो. म्हणजे नवीन कर्ज घेण्यास आता फारसा वाव नाही. जी एस डी पीचे प्रमाण म्हणून राजकोषीय दायित्वामध्ये वाढ होत आहे. त्यामुळे राज्य सरकार काही पर्याय निवडू शकतं. तर ते पर्याय कोणते निवडणार हे पण पाहूयात. यातील पहिला पर्याय म्हणजे सरकारचं उत्पन्न वाढवण्यावर भर, ज्यासाठी सर्वसामान्य जनतेवर आता टॅक्सचा लोड टाकण्यात येणार आहे किंवा टाकावा लागेल. त्यानंतर दुसरा पर्याय म्हणजे सरकारी खर्च आणि योजनांवर खर्चात जे काही खर्च होतो त्यात कपात करावी लागेल. तिसरा पर्याय म्हणजे मोफत योजना आहेत त्या कमी कराव्या लागतील. आणि चौथा पर्याय म्हणजे कर्ज घेण्याचा आहे, तो तर आता जवळजवळ नाहीतच.
सरकारी तिजोरीवर भर पडण्याचं कारण आहे ते म्हणजे फुकट योजना. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये दे करण्याची घोषणा ही केली होती किंवा करण्यात आली होती. अशा स्थितीत सरकारने दर महिना एकवीसशे रुपये दिल्यास वर्षाला तब्बल त्रेसष्ट हजार कोटी रुपयांचा सरकारवर बोजा पडणार आहे. तसंच नमो शेतकरी महासन्मान जी योजना आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपयांची मदत ही सरकारतर्फे दिली जात होती किंवा दिली जात आहे. या योजनेचा खर्चही आता तेरा हजार कोटींच्या पुढे जाईल. सरकारने शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत बारा हजार रुपयांऐवजी महिन्याला सॉरी वर्षाला पंधरा हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं आहे. डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे. या सर्व गोष्टींमुळे सरकारवर कर्जाचा डोंगर उभा राहणार आहे हे नक्की. सरकारकडं पैसे कमवण्याचे कोणते मार्ग आहेत ते पण पाहूयात. C N G, petrol, diesel, gas यांच्यावरील टॅक्स वाढवणे. सी एन जीवर वॅट वाढवल्यास ॲटो टॅक्सी यांच्या भाड्यात वाढ होणार. सी एन जीवर चालणाऱ्या आणि एल पी जीवर चालणाऱ्या ज्या काही खाजगी वाहनं आहेत त्यांच्यावरही याचा बोजा पडणार. जून दोन हजार चोवीसमध्ये सरकारने डिझेलवरील वॅट दोन टक्के आणि पेट्रोलवर एक टक्का कमी केला होता. सी एन जी, पेट्रोल आणि डिझेल यांच्यावरील वॅट वाढवून साधारणपणे एक हजार ते बारा हजार कोटी रुपये हे सरकारला सहज कमावता येतील. याशिवाय सरकार मुद्रांक शुल्कात देखील वाढ करू शकतं, जेणेकरून नवीन मालमत्ता नोंदणीसाठी लोकांना जास्त पैसे खर्च करावे लागतील. सरकार दारूवरील टॅक्सही वाढवणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दारू विक्री धोरणात मोठा बदल करण्याचा प्रस्ताव तयार केला आहे, ज्यामध्ये दारू विक्रीसाठी नवीन परवाने म्हणजेच नवीन लायसन्स, बिअर शॉपीसाठी दारू बिअर शॉपीमध्ये दारू विक्री करणं, ऑनलाईन मद्यपुरवठा असं पर्याय सुचवले आहेत. त्यामुळे येत्या अर्थसंकल्पात वाढत्या कर्जाचं नियोजन सरकार कसं करणार हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.